<coughs> सोलापूर शहरातील रिक्षा संघटनांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार चेतन नरोटे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे दिलाय काँग्रेस पक्षाचे महाविकास आघाडीचे शहर मध्ये अधिकृत उमेदवार एक गिरणी कामगारांचा मुलगा गिरणी कामगारांचा मुलगा कष्ट करून पक्षशी एक राहून मागचे तीस वर्ष नगरसेवक कोणताही राजकीय वारसा नसताना त्याचा प्रवास प्रवास होतो रिक्षावाल्यांचा असतो संघर्षातून तुम्ही इथपर्यंत आणि आज तुम्ही तुमच्याच एका मुलाला साथ देत पाठिंबा देताय पण पाठिंबापुरतीच मर्यादित राहून आता तुमची भूमिका आजपासून वीस तारखेपर्यंत जेवढे तुम्हाला पॅसेंजर मिळतात सोलापुरातले किंवा जिथे जिथे तुम्ही राहता त्या सगळ्याला सांगायला पाहिजे की काँग्रेसला आणि चेतन भावना निवडून आणणं हे घटनेचं आहे रिक्षा संघटना ही नेहमीच प्रत्येक ने इलेक्शनमध्ये माझ्यासोबत असते आणि रिक्षा संघटनेनी पाठिंबा दिला म्हणजे लकी त्या ठिकाणी असतं था। तर अम, अ, हा श हे शहर माझ्या पंधरा वर्षानंतर मी आता कोणाच्या तरी हातात सोपवते आणि मला अभिमान वाटतो की काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते तळागळात लोकांच्या सुखदुःखात काम करणारे उमेदवार असतात भडकाव भाषण देणारे नसतात किंवा समाजात तेट निर्माण करणारे उमेदवार नसतात आणि हाच हीच काँग्रेस पक्षाची संस्कृती आहे समाजाला एक ठेवणं गोरगरिबांसाठी काम करणं सोलापूरमध्ये अमन चैन आणि शांती शांतता ठेवणं सोलापूर ही चार हुतात्म्यांचं शहर आहे आणि ते एक ठेवणं हे काँग्रेस पक्ष करते मागचे पंधरा वर्ष इकडे काँग्रेस पक्षाचे आमदार होते म्हणून कोणाची हिंमत नाही झाली सोलापुरा दंगा किंवा दंगल पसरवण्याची खूप प्रयत्न झाले पण आपण वातावरण बिघडू दिलं नाही कारण का इथे काँग्रेसचं वर्चस्व होतं म्हणून ही काळाची गरज आहे की आपण पुन्हा एकदा काँग्रेसच्या हातात हा मतदारसंघ देणं गरजेचं आहे रिक्षा चालक जे असतात ते पण वेगवेगळ्या जाती धर्माचे जमातीचे असतात पण तुमच्यामध्ये जी एकी आहे तीच खर तर मिनी इंडिया आहे तेच खरं देश आहे तेच खरं भारत देश आहे आणि त्याच प्रकारचा संदेश त्याच प्रकारची भूमिका देशभरात गेली पाहिजे या बीजेपीने आपल्या देशाला जातीची धर्माची मातीची कीड लावली ती मुळापासून उपटून आपण फेकून द्यायला पाहिजे काँग्रेसला मतदान करून आणि चेतन भावना येणाऱ्या वीस तारखेला चेतन भावना आशीर्वाद स्वरूपात मतदान कराल अशी मी सगळ्यांना विनंती करते सगळ्या रिक्षावाल्यांना कुटुंबियांना दोन नंबरच बटन आहे दोन नंबर म्हणजे विक्री आणि दोन नंबरच्या दो नंबर बटनावर बापू चेतन भावना निवडून आणा अशी मी सगळ्यांना विनंती करते पुनश्च तुम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार शिंदे तू मागे बनो आज सोलापूर शहरातील सर्व रिक्षाचालकांनी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्याच आभार व्यक्त करतो आपण तैंना लोकसभेला सर्व रिक्षा चालकांनी पाठिंबे देतात तो दिवस मी विसरू शकत नाही आणि तो दिवस आज आम्हाला आवडत आहे कि विजय करण्याकरता हे सर्व रिक्षाचालक त्यावेळेस ह्या ठिकाणी याच मैदानवर इथं बाहेर पडले होते आज, आज विधानसभेला आपण आता सांगितलात की आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहे आपल्याला सगळ्याला माहीत आहे की हे सर्व रिक्षा चालक स्टेशन आणि एस स्टँड हे दोन प्रमुख स्थान आहेत आणि आपण सगळेजण शेअर मध्यमध्येच प्रवास करता तेव्हा जास्तीत जास्त शेअर मध्यकड आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी वहिवट आहे आणि तुम्ही आत्ता सगळे मनावर घेतलात ज्याप्रमाणे तैला निवडून आणलात त्याचप्रमाणे एक मिल कामगारच्या मुलाला आपण सगळे निवडून आणचाल या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आपला उमेदवार हा तुमचा उमेदवार आहे एमआयम उमेदवार आहे पार्टी हैदराबाद आहे उमेदवार मुंबईचा आहे त्यामुळं तुम्हाला विनंती आहे जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आज हिंदुत्वाचे गाणे गात आहेत त्यांच्या रक्ता रक्तात पहिले काँग्रेस होतं काँग्रेसमध्ये पटलं नाही गेले शेनेमध्ये सेनेमध्ये आता पटलं नाही स्वार्था स्वार्था गेले आता भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना देणं घेणं लोकाचं नाही स्वतःच्या स्वार्थासाठी ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले आणि आता हिंदुत्वाचं गाणं वाहलेलं त्यामुळे तुम्ही सगळ्यांना माहीत आहे की काँग्रेस पक्ष स्वीकुलर पक्ष आहे सगळ्याला घेऊन जाणारा पक्ष आहे त्यामुळं आजपर्यंत विकासाला म्हणजे तईला गेले पंधरा वर्ष या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी मतदान दिलेलं आहे तईचा वारस काँग्रेस पक्षाचा वारसदार आणि काँग्रेस पक्षाची विचारधारा हे बघून कामाला आणि विकासाला तुम्ही मतदान देणार आहे त्यामुळे तारखेला आपलं चिन्ह हात आहे आपला क्रमांक दोन आहे दोन नंबर क्रमांकाला मतदान द्यायचं आहे आणि ती वीस तारखेला इतिहास करायचा या मिल कामगारच्या मुलाला आमदार म्हणून पाठवायचा आहे ते आपण करसाल आणि आमचे खासदार वर आहेत मी जर उद्या आमदार झालो तर दोघं मिळून या सोलापूर डबल इंजिन या ठिकाणी काम करणार आहे आपण <laughs> आपण ते करचाल अशा या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो तुम्ही या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आता चेतन नरोटे यांच्या रूपात गिरणी कामगाराच्या मुलाला विधानसभेत पाठविण्याचा निर्धार यावेळी रिक्षाचालकानी व्यक्त केला शहरातील एस टी स्टँड रेल्वे स्टेशन व इतर परिसरातील रिक्षा संघटनांनी आज काँग्रेसचे शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील उमेदवार चेतन नरोटे यांना जाहीर पाठिंबा दिला होम मैदानजवळ हा कार्यक्रम पार पडला यावेळी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती याप्रसंगी विनोद भोसले गणेश डोंगरे रिक्षाचालक संघटनेचे अशोक गायकवाड अतिश शिंदे पुरुषोत्तम गवळी शिवाजी साळुंके चंदू गायकवाड रियाज बागवान रमेश जाधव लक्ष्मण गायकवाड बसुकोळी राहुल जानकर यासह रिक्षा संघटनाचे पदाधिकारी उपस्थित होते लोकदर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन क्लिक करा व लाईक करायला विसरू नका